नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण ऐकत आहात नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन द्वारा संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने radio Navsanjivani F M एकोणनव्वद अंश सहा मेगाहर्ट्सवरून. पिकांवरील कीड आणि रोगांच्या नियंत्रणासाठी जैविक उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत. हे उपाय अतिशय सुरक्षित, कमी खर्चाचे असून पर्यावरणपूरक आहेत. त्यामध्ये कामगंध सापळा, पिवळा निळा चिकट सापळा, प्रकाश सापळा आणि पाणी सापळा ज्याला वॉटर ट्रॅप्स म्हणतात, याविषयी जाणून घेऊयात. कामगंध सापळा हिरवी बोंडाळी, ठिपक्यांची बोंडाळी, गुलाबी बोंडाळी आणि स्पोडोप्टेरा अळींसाठी हा उपयुक्त आहे. कोणत्या पिकांमध्ये आपण वापरू शकतो? तर कापूस, तूर, हरभरा, मिरची, मका, वाटाणा, सोयाबीन, भुईमूग, गुलाब आणि सूर्यफूल इत्यादी पिकांमध्ये आपण वापरू शकतो. प्रत्येक किडीसाठी वेगळा गंध असलेला लूर याच्यामध्ये असतो आणि किडीचं प्रजनन यामुळे रोखता येतं. पिवळा चिकट सापळा पांढरी माशी, तुडतुडे अशा प्रकारच्या रस शोषणाऱ्या किडींपासून होणारं नुकसान लक्षात येण्यासाठी, या किडींची संख्या किती असू शकते हे समजून घेण्यासाठी पिवळा चिकट सापळा आपण शेतामध्ये वापरावा. कापूस, कांदा, टमाटे, मिरची इत्यादी पिकांमध्ये आपण हे वापरू शकतो. या सापळ्याचं महत्त्वाचं काम म्हणजे या पिवळ्या सापळ्यावर चिकट पदार्थांचा थर असतो. या पिवळ्या रंगाकडे पांढरी माशी, तुडतुडे अशा रस शोषणाऱ्या किडी आकर्षित होऊन येतात आणि चिकटून मरून जातात. निळा चिकट सापळा फुलकिडी या रस शोषण करणाऱ्या किडी याकडे आकर्षित होतात. भाजीपाला पिकांमध्ये आपण हे वापरायला हवेत. निळ्या चिकट सापळ्याकडे किडी आकर्षित होऊन चिकटतात आणि मरतात. खोडकीड, बोंडअळी, पतंग इत्यादी किडी ओळखण्यासाठी, त्यांचं प्रमाण जाणून घेण्यासाठी प्रकाश सापळा आपण शेतामध्ये लावायला हवा. खोड पोखरणाऱ्या, अंधारात राहणाऱ्या किडींसाठी किंवा प्रकाशाकडे आकर्षित होणाऱ्या किडी यासाठी बल्ब आणि कंदील यांचा वापर करतात. यानंतरचा आहे वॉटर ट्रॅप्स म्हणजेच पाण्याचा सापळा. वांगी पिकावरील शेंडे, फळ पोखरणारी अळी, ऊसावरील खोडकिडींसाठी हा उपयुक्त आहे. विविध गंधांमुळे किडींचे पतंग आकर्षित होतात आणि पाण्यामध्ये पडतात. यानंतरचा आहे रक्षक सापळा. वेलवर्गीय भाजीपाला पिकांसाठी हा उपयुक्त आहे. विशिष्ट गंधामुळे फळमाशी यामध्ये आकर्षित होते आणि सापळ्यामध्ये अडकते. तेव्हा आपल्या शेतामध्ये कुठल्या प्रकारच्या किडी आहे आणि एकरी त्यांची संख्या अंदाजे किती आहे हे लक्षात येण्यासाठी डायरेक्ट रासायनिक फवारणीचा अवलंब न करता त्याआधी कामगंध सापळा, पिवळा निळा चिकट सापळा, प्रकाश सापळा, वॉटर ट्रॅप्स आणि रक्षक सापळा या सगळ्यांची मदत आपण घ्यायला हवी. यासोबतच काही पीक संरक्षणासाठी मदतनीस आपल्या शेतामध्ये असतात, ज्याला आपण मित्र कीटक म्हणतो. हे कीटक देखील आपली पानं खाणाऱ्या ज्या अळ्या आहेत, पतंग आहेत, त्यांना खाऊन आपली उपजीविका करतात. जसं की ट्रायकोग्रामा चिलोनस हा एक परोपजीवी कीटक आहे. ऊस, भात, मका, ज्वारीवरील खोडकीड, कांडीकीड, कपाशीवरील बोंडअळी, भाजीपाला पोखरणारी अळी इत्यादींचा जीवनक्रम संपवण्यासाठी हे महत्त्वाचं आहे. हे कीटक शेतामध्ये सोडल्यानंतर पतंगवर्गीय हानिकारक किडींची अंडी शोधून त्यात आपली अंडी घालतात. यामुळे नुकसानकारक अळी जी आपल्या पिकाला बाधित असते ती अळी तयार होत नाही. क्रायसोपरला परभक्षी कीटक सोयाबीन, कापूस, भाजीपाला, फळपिकं यासाठी हे उपयुक्त आहे.
पिकातील रस शोषण करणाऱ्या कीटकांचं आणि घाट्याळींच्या अंड्यांचं भक्षण क्रायसोपरला नावाचा कीटक करतो. यानंतरचा परभक्षी कीटक आहे ढालकिडा. भात, कापूस, चवळी, मका, ज्वारी, ऊस, टरबूज, कोबी, तूर या पिकांमध्ये हा उपयुक्त आहे. पिकांवरील रस शोषण करणाऱ्या किडींची अंडी यावर आपली उपजीविका करतो आणि एक प्रकारे आपल्या शेतीमध्ये मदत करत असतो. यानंतरचा परभक्षी कीटक आहे क्रिप्टोलिमस मॉन्टोझेरी. आंबा, सीताफळ, पेरू, द्राक्ष, डाळिंब या पिकांवरील पिठ्या ढेकून या कीटकांवर आपली उपजीविका करतो. यानंतरचा सूक्ष्मजीव आहे व्हर्टिसियमची लेकानी. हा सूक्ष्मजीव आहे. सीताफळ, पेरू, द्राक्ष आणि डाळिंब या पिकांवरील बुरशीमुळे मोठ्या ढेकणासहित सर्व किडींमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होत नाही. रासायनिक फवारणी करण्याच्या आधी या सगळ्या गोष्टींचा उपयोग विचार करणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे सगळे उपाय पर्यावरणपूरक आणि अतिशय कमी खर्चाचे आहेत. शिवाय रासायनिक फवारणीमुळे जमीन, पर्यावरण, पाणी आणि मानवी आरोग्य यावर जे विपरीत परिणाम होतात तसे या उपयोगांमध्ये होत नाहीत, कारण हे सगळे उपाय पर्यावरणपूरक आणि मानवी आरोग्य आणि पर्यावरणासाठी अतिशय उपयुक्त आहेत. अधिक माहितीकरिता आपण कृषी विज्ञान केंद्र, सांगवी रेल्वे, यवतमाळ दोन येथील कृषी शास्त्रज्ञांना भेट देऊ शकता. ऐकत रहा नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, कृषी विज्ञान केंद्र, सांगवी रेल्वे, यवतमाळ दोन द्वारा संचलित radio Navsanjivani एफ एम एकोणनव्वद अंश सहा मेगाहर्ट्सवरून.